जे चित्र आहे ते स्पष्टपणे तुम्हाला सांगतंय की काळ्या रंगाने घात केला पण भगव्या रंगाने तिला वाचवण्याचा विडा उचललेला आहे. माझ्यासोबत आज जी निर्भया बसलेली आहे ती एक उच्च शिक्षित मुलगी आहे, जी खूप मोठ्या प्रमाणावर म्हणजे एक मोठ्या पदावर ती कार्यरत आहे. तिला देखील एका जिहाद्यानी गोड बोलून तिला ज्या पद्धतीने फसवायचं होतं त्या पद्धतीने फसवलेलंच आहे. एक उच्च शिक्षित मुलगी जर आज समाजामध्ये अशा जिहाद्यांची शिकार बनू शकते तर तुमच्या आमच्या मुली ज्या आहेत, ज्यांना धर्माचं अजिबात शिक्षणच आपण दिलेलं नाही किंवा धर्म आपला सनातन हिंदू धर्म काय सांगतो हे जर आपल्या मुलींना आपण आज सांगण्याची गरज आहे आणि हे जर आजही सांगितलं नाही तर आपल्या मुली देखील कुठेतरी याच्या शिकार झाल्याशिवाय राहणार नाही, हे मला आज या बाईटच्या माध्यमातून सांगायचं आहे. सदर मुलगी ही उच्च शिक्षित असून एका चांगल्या पदावर कार्यरत आहे, परंतु पैगंबर नावाच्या जिहाद्यानी, कोंढव्यात राहणारा पैगंबर नावाचा जिहादी, जिने हिला गोड बोलून मी तुझं सगळं काही एक्सेप्ट करायला तयार आहे, मी तुझ्यावर खूप प्रेम करतो, मी तुझ्याशी लग्न करेल, फक्त तू माझी हो. आणि यासाठीचं जे वशीकरण असेल, जे काही त्यांना तंत्र वापरायचं असतं ते सगळे मंत्र तंत्र वापरून वशीकरण करून सदर मुलीला अत्यंत वाईट परिस्थितीत आणण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. सदर मुलीचा वापर केला गेलेला आहे. तिच्यावर अनेक वेळा त्यांनी शारीरिक संबंध करून गेली तीन वर्ष सदर मुलगी लग्न करणार आहे या गोष्टीतून जात असताना त्याच्या सगळ्या गोष्टींना भुलत गेली. तिचं पूर्णपणे माइंड डायव्हर्ट करण्यात आलं, तिच्या मनाचा पूर्ण ताबा घेण्यात आला, तिच्या मेंदूचा ताबा घेण्यात आला आणि मॅन्युप्युलेट अक्षरशः तिला करण्यात आलं. बरोबर ना?
Yes ma'am.
Manipulate हो गई है ना तू?
Yes ma'am.
हो गई है ना? बुरखा घाल, कपडे कसे घालायचे, बुरख्याशिवाय तू चांगली दिसत नाही, बुरखा घातला तर तू सेफ राहशील, बरोबर ना?
Yes ma'am.
परंतु जेव्हा सदर मुलगी त्याच्या घरी तुमचा मुलगा माझ्याशी लग्न करणार होता म्हणून मी त्याच्या सोबत होते हे मागणं करायला जेव्हा गेली त्यावेळेस तिच्या अंगावर पूर्ण कुटुंबाने पेट्रोल टाकून तिला जाळण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यातून ती सुटून बाहेर आली आणि आज अनेक हिंदुत्ववादी संघटना तिच्या पाठीशी उभ्या आहेत. मी देखील तिच्या पाठीशी उभी आहे. अशा आपल्या ज्या मुली आहेत त्या एक एक करून फक्त धर्म शिक्षण आणि आपला धर्म काय सांगतो हे आपण आपल्या मुलींवर बिंबवत नाही, त्याच्या शिकार ह्या मुली आज झालेल्या आहेत. परंतु ती आज भगव्याच्या आश्रयाला आली आहे. या भगव्याच्या आश्रयाला आल्या मुलींना कसं जपायचं आणि त्यांना पुन्हा समाजामध्ये कसं खंबीरपणे उभं करायचं याचा आम्ही विडा उचललेला आहे. आम्ही पूर्णपणे प्रयत्न करणार की ती मुलगी याच्यातून सावरली जावी आणि तिने या समाजासाठी एक असं उदाहरण बनावं की तुला असं वाटतंय ना की तुझ्या बरोबर खरोखर घात झालाय, तेरे साथ बहुत बड़ा चीटिंग हुआ है ना, हुआ है ना, कैसे किया तुझे बुर्का पहनने के लिए मजबूर किया ना, KIA ना,
यस मैम. हाँ. हाँ, बहुत बड़ा हुआ है. Yes ma'am. Yes ma'am. प्यार से बात करके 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 उसके इसमें ये करके दिया उसने.
और ऐसा बोला गया ना कि अल्लाह के सिवा इस दुनिया में कोई नहीं है, तुम अपने जो हिंदू भगवान है उनको मानना छोड़ दिया था ना तुमने.
कोई नहीं है, कोई माबूद नहीं है. यस मैम, पूरा छोड़ दिया था.
हे सगळं ताजं उदाहरण आहे आपल्याकडे. समाजामध्ये आज हिंदुत्वाची एक लाट पसरली पाहिजे. आपल्या मुलींना आपल्या हिंदू धर्माबद्दल पूर्ण माहिती दिली गेली पाहिजे आणि आपला हिंदू धर्म कसा श्रेष्ठ आहे हे सांगितलं गेलं पाहिजे असं मला वाटतं. सदर या निर्भयाच्या पाठीमागे आम्ही खंबीरपणे उभो आहोत तिच्यासोबत. तिच्या केसालाही धक्का लागणार नाही याची आम्ही पूर्णपणे जबाबदारी घेतोय. धन्यवाद.